जय जीवेश्वर. नमस्कार, मी सत्यम दातरंगे, आपला साळी समाज बांधव. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत की ज्यामुळे आपल्या स्वतःचा फायदा तर होईलच, पण आपल्या समाज बांधवांचाही होईल. तर पुढचे फक्त पाच मिनिट हा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे आणि यामधील जेही मुद्दे आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे आहेत व आपल्या समाज बांधवांनाही हा व्हिडिओ पाठवायचा आहे आणि सामाजिक तसेच या आर्थिक चळवळीचा आपल्याला एक भाग व्हायचा आहे. आपल्याला करायचं आहे बस एवढंच, आपण या उपक्रमामध्ये आपले सर्व साळी बांधव एका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती एकत्र आणत आहोत, तेही संपूर्ण जगभरातील आणि ते सुद्धा एका ठिकाणी. यासाठी आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. फक्त जो आहे आपल्या हातामधील जो मोबाईल आहे तो वापरून आणि एकदाच आपला थोडासा वेळ देऊन, तेही तुमची नोकरी, जॉब, शिक्षण, व्यवसाय अथवा सर्व प्रकारचे कामे सांभाळून. जसं की एकीचे बळ आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बस याप्रमाणेच आपण जे आहेत सर्व जगभरातील आपले साळी बांधव जे आहेत ते एकत्र एका प्लॅटफॉर्मवरती आणतो आहे. जसं की मग तुम्हाला कुठलीही मदत हवी असू द्या, मग ती सामाजिक असेल किंवा आर्थिक असेल, सर्व समाज बांधव मिळून ती पूर्ण करणार आहे. आपण भारतीय म्हणून जागतिक लेवलला जर आपण बघितलं, आपण भारतीय म्हणून तर सर्वजण सोबत आहोतच, पण जसं की आज आपण भारतभर बघतोय सर्व जाती धर्मातील बांधव हे एकत्र येऊन विविध शासकीय तसेच विविध फायदे सरकारकडून किंवा संस्थांकडून मिळवून घेत आहेत. आणि हे असं करण्यामध्ये जर बघितलं आपण आपले साळी बांधव कुठेतरी मागे पडत आहोत. याचे कारण आहे की आपला समाज हा कुठेही एका ठिकाणी जास्त संख्येने स्थायिक नाही. म्हणूनच आपण सर्वजण ऑनलाईन एकत्र एका ठिकाणी येऊन आपली ताकद आणि आपली एकी सर्वत्र दाखवणार आहोत व हे सर्व शासकीय फायदे तसेच संस्थांमार्फत मिळणारे फायदे हे आपल्या सर्व समाज बांधवांना मिळवून देणार आहोत. तर त्या व्यतिरिक्तही जसं पाहायला गेलं सरकारी योजना तर आपण प्रत्येक बांधवापर्यंत मिळवून देणारच आहोत. त्या व्यतिरिक्तही आपण आपल्या संस्थांचे, जे आपली संस्था आहे त्यांचे विविध उपक्रम व फायदेही सर्व बांधवांना मिळवून देणार आहोत. त्यात जसं की मूल जन्माला आल्यापासून ते म्हातारपणापर्यंत ज्याही सुविधा लागतात त्या आपण प्रत्येकास देणार आहोत. मग त्यामध्ये आरोग्य योजना व फायदे असतील, सर्व क्षेत्रातील शिक्षणासाठी मोफत किंवा अत्यल्प फीमध्ये क्लासेस असेल, शिक्षण असेल, नोकरीसाठी सर्व सुविधा मिळवून देणे असतील, व्यवसाय करण्यासाठी सर्व सुविधा असतील, त्यामध्ये व्यवसाय निवडीपासून ते भांडवल मिळवून देईपर्यंत.
अशा भरपूर सुविधा आपण प्रत्येकाला देणार आहोत. प्रत्येकाला सर्व प्रकारचे इन्शुरन्स असतील, ज्यामध्ये हेल्थ इन्शुरन्स आहे, लाईफ इन्शुरन्स आहे, मोटार इन्शुरन्स आहे, कमीत कमी खर्चामध्ये आपण मिळवून देणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे सर्वांच्या हाताला काम व रोजगार देण्याचं ध्येयसुद्धा यामध्ये आहे. सर्वांना आर्थिक मदत या ठिकाणी प्र मिळणार आहे. मग ती लग्न कार्यासाठी असेल, व्यवसायासाठी असेल किंवा शिक्षणासाठी असेल, तेही कमीत कमी कागदपत्रांमध्ये किंवा कमीत कमी प्रोसेसमध्ये हे सर्व फायदे प्रत्येक आपल्या बांधवांना जे आहे मिळणार आहेत. यासाठी जसं आपण म्हणतोय, फक्त तुम्ही तुमची गरज सांगायची, संस्था ती सर्व बांधवांना घेऊन ही स सगळ्या ज्या तुमच्या गरजा आहेत, ही प्रत्येकाची गरज आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. यामध्ये जसं की सर्व सरकारी योजना असतील व त्यामधील प्रत्येक फायदे प्रत्येकापर्यंत पोहोचणं पोहोचवणार आहोत. तसेच संस्थासुद्धा विविध संस्थांच्या योजना व फायदे मिळवून देणार आहे. जसं सर्व फायदे तुम्ही स्वतः आपल्या ऑनलाईन वेबसाईटवर बघू शकता. जसं की आपण आपल्या समाजाची एक वेबसाईट बनवतो आहे, ज्यामध्ये तुम्ही स प्रत्येकजण या आपल्याला जे योजनेमध्ये आपण रजिस्टर झाल्यानंतर जे काही फायदे आहेत ते तुम्ही रोजच्या रोज आपल्या मोबाईलवरती चेक करू शकता की मला काय फायदे मिळू शकता किंवा मला काय मी फायदे घेऊ शकतो किंवा इतरांची मदत कशी करू शकतो, हे सर्व तुम्हाला त्यामध्ये असणार आहे. तर बघा, तर आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की स्वतः या योजनेमध्ये पहिलं रजिस्टर व्हायचं आहे आणि हा व्हिडिओ आणि तुमची लिंक प्रत्येकाला ज्याची त्याची लिंक मिळणार आहे. मग त्यामध्ये हा व्हिडिओ आणि तुमची लिंक असेल किंवा तुम्हाला मिळालेली संस्थेची लिंक असेल, ती लिंक तुमच्या संपर्कामध्ये असलेल्या सर्व बांधवांना, मग त्यामध्ये जे आपले समाज बांधव आहेत, साळी समाज बांधव असतील, त्यांच्यापर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आणि जी लिंक आहे ती तुम्हाला त्या व्यक्ती आपल्या समाज बांधवापर्यंत पोहोचवायची आहे. त्यांनाही हा व्हिडिओ बघून त्याप्रमाणे त्यांना ते समजून घ्यायला लावायचं आहे आणि त्यांच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ आणि त्यांची लिंक ही त्यांना पोहोचवायला सांगायची. जेणेकरून बघा, एकेका व्यक्तीने आपल्या जवळचे नातेवाईक आणि समाज बांधवांमध्ये पाच दहा पाच दहा जरी समाज बांधव ॲड केले तरी आपण जर बघायला गेलं महिन्याभरामध्ये सगळे साळी बांधव आपण एकत्र येऊ आणि हे सगळे फायदे प्रत्येकाला मिळवून देऊ. तर बघा, हे सर्व उपक्रम ऑनलाईन आहे, कोणालाही कुठे जाण्याची गरज नाही. सगळं जर मोबाईलमध्ये आपला छो थोडासा वेळ देऊन जर आपल्याला मिळणार असेल तर प्रत्येकाने एक थोडासा वेळ द्यायचा आहे, जेणेकरून स्वतःची पण मदत होईल, आपल्या बांधवांची पण होईल आणि इथून पुढच्या पिढीलाही कायमस्वरूपी हे फायदे स मिळणार आहेत. तर बघा, ज्याप्रमाणे सांगितलं आहे, स्वतः रजिस्टर व्हायचं आहे आणि तुमची लिंक किंवा संस्थेची मिळालेली लिंक आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असलेल्या समाज बांधवांना आणि नातेवाईकांना हे आपल्याला व्हिडिओ आणि लिंक पाठवायचे आहे.
बघा, जसं की एकदाच आपल्याला आयुष्यातला, जसं आम्ही तुम्हाला म्हटलं, एवढंच आपल्याला काम करायचं आहे, एकदाच आपल्या आयुष्यातला अर्धा तास आपल्यासाठी व आपल्या समाज बांधवांसाठी व नातेवाईकांसाठी द्यायचा आहे. याचा फायदा आपल्याला व आपल्या पुढील पिढी पिढीला कायमस्वरूपी मिळत राहणार आहे. तर एवढं छोटंसं काम प्रत्येकाने काळजीपूर्वक करायचं आहे. इथून मागंही आपण प्रयत्न करत होतो समाज एकत्र येण्यासाठी, पण आता ऑनलाईनमुळं आपण बघतो एका रात्रीत काही गोष्टी व्हायरल होत आहेत. तसंच आपल्याला इथंही हा प्रोजेक्ट व्यवस्थित सांभाळ समजून घ्यायचा आहे आणि तो आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवायचा. एका महिन्यामध्ये आपले सर्व बांधव आपण एका प्लॅटफॉर्मवरती आलेलो असो आणि सरकारकडून विविध योजना ह्या प्रत्येक बांधवापर्यंत मिळवून देऊ आपण. आणि प्रत्येकाच्या हाताला काम असेल, योजना असतील, व्यवसाय असतील, हे सर्व काही आपण मिळवून देणार आहोत. तर प्रत्येकाचा खारीचा वाटा यात महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने छोटंसं काम करायचं आहे, खूप मोठं काम होणार आहे. जसं आपण बीज रोवतोय, याचा मोठा वृक्ष होणार आहे आणि ह्या वृक्षाचं प्रत्येकाने थोडंसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. म्हणजेच पाणी घालायचं आहे म्हणजे आपल्या दहा पाच किंवा जेवढेही असतील, मिनिमम दहा पाच म्हणतोय, कोणाचे शंभर शेकडो असतील, हजारो असतील, तेवढ्या बांधवांपर्यंत एका व्यक्तीने किमान पाच दहा जरी व्यक्तींपर्यंत पोहोचवले तरी याचा वृक्ष महिन्याभरात होणार आहे. तर जसं बघा, बस आपण एवढं केले तरी साधारण एक महिन्यामध्ये आपण सर्व बांधव आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर एकत्र येऊन सर्व फायदे स्वतः मिळवून प्रत्येकाला मिळवून दिलेले असतील. तर एवढं सोपं काम आपल्याला करायचं आहे. यातून खूप सारे सामाजिक उपक्रम मिळणार आहेत आणि प्रत्येकाला आर्थिक फायदेसुद्धा मिळणार आहे. म्हणजे सामाजिक सोबत आर्थिक फायदेसुद्धा प्रत्येकाला मिळणार आहे. तर आजच स्वतः या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे, आपल्या बांधवांनाही सोबत पुढे घ्यायचं आहे, त्यांनाही हे पाठवायचं आहे. मग गरज कुठलीही असो, संस्था व बांधव हे कायमस्वरूपी प्रत्येकासोबत असणार आहे. आपण आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर रोजच्या रोज मिळणारे फायदे चेक करू शकणार आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की यासाठी कुठेही जायची गरज नाही, ऑनलाईन तुम्हाला हे सर्व तुम्ही मोबाईलवर चेक करू शकता. प्रत्येकाला आपल्या ऑनलाईन वेबसाईटचा, प्लॅटफॉर्मचा स्वतःचा ज्याचा त्याचा एक I D password मिळेल. प्रत्येक सभासदाला, प्रत्येक समाज बांधवाला ज्याचा त्याचा एक I D password मिळेल. आपल्या वेबसाईटवर तो रोजच्या रोज लॉग इन करून बघू शकतोय, मला आत्तापर्यंत काय फायदे मिळाले, किती बांधव आपले अटॅच झाले, मला किती आर्थिक फायदे मिळणार आहेत, किती सामाजिक फायदे मिळणार आहे आणि आपण काय करणार आहोत, हे सगळं तुम्हाला रोजच्या रोज तुम्ही बघू शकता. जसं की मी सांगितलं, यामध्ये बांधवांना लोन व लोन व भांडवलही मिळणार आहे. तर एवढ्या सगळ्या छो छोट्या गोष्टी आहे, पण खूप मोठा याचा इफेक्ट होणार आहे. तर जसं की एक आपली छानशी पंक्ती आहे, धागा धागा अखंड विणूया, साळी सारे एक करूया. या पंक्तीप्रमाणे आपल्याला एक धागा प्रत्येकाने छो थोडासा धागा जो आहे, जो पाच दहा व्यक्तींपर्यंत जरी प्रत्येकाने आपल्या जवळच्या नातेवाईकांपर्यंत जरी हे पोहोचवलं तरी एक महिन्यामध्ये किंवा कमीत कमी म्हणजे पंधरा दिवस ते एक महिन्यामध्ये आपण सर्व एकत्र येणार आहोत आणि प्रत्येकाची गरज कुठलीही असू द्या ती आपल्या संस्थेकडं मांडायची आणि ती तुमची परिपूर्ण झालेली असेल आणि ती पण बांधवांच्या माध्यमातून. जसं मी तुम्हाला म्हटलं, ज्या सरकारकडून मिळवून घेता येणार आहे त्या सरकारी योजना आपण मिळवून देणार आहोत, काही आपल्या संस्थेच्या माध्यमातून मिळवून देणार आहोत आणि ज्याही कुठल्याही छोट्या मोठ्या ज्या गरजा असतील त्या आपण स्वतः सगळे बांधव एकत्र मिळून करणार आहोत. तर अशा सिंपल एवढ्या सिंपल गोष्टीमध्ये आपल्याला एवढं मोठं काम आपलं होणार आहे. एकदाच आपल्या जवळच्या व संपर्कात असलेल्या सर्व बांधवांना हा व्हिडिओ पाठवून त्यांनाही याप्रमाणे एकदाच करायला सांगा. त्यानंतर बघा, आपला एकही बांधव मागे राहणार नाही. प्रत्येकजण आज समृद्ध होईल, संपन्न होईल. फक्त दोन पावलं आपल्याला यासाठी चालायचं आहे. आपली जी ही आपण विकासाची मशाल घेऊन पुढं जाणार आहोत या त्या माध्यमातून जसं फक्त दोन पावलं आपण स्वतः पुढे जाऊ, आपल्या नातेवाईकांनाही सांगू, आपण जागतिक लेवलला जाणार आहोत. जसा साळी बांधव आज कुठेही एकत्र नसल्यामुळं फायदे जेवढे घेता येईल तेवढे घेता येत नाही आहेत, तर या प्लॅटफॉर्ममुळं सगळे साळी समाज बांधव जगभरातले असतील ते इथं एकत्र येणार आहेत आणि स्वतःला फायदे मिळवून आपण इतरांनाही मिळवून देणार आहोत. म्हणजे जसं आपण म्हणतोय स्वार्थातून परमार्थ, ह्या दोन्ही गोष्टी आजच्या काळात करणं गरजेचं आहे आणि त्या आपण करणार आहोत. तर फक्त हे हा व्हिडिओ बघा, आपल्या बांधवांना पाठवा आणि यासोबत जी लिंक असेल त्यावरून स्वतः रजिस्टर व्हा आणि हे सगळे फायदे स्वतः घेऊन इतरांनाही मिळवून द्या. तर असंच परत पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिव्हेश्वर.